मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यशानंतर महाराष्ट्रातील महिलांसाठी सरकारने आणखी एक नवीन योजना आणली आहे. राज्यातील महिलांना सक्षम बनवण्यासाठी महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून विविध योजना सुरू करण्यात आल्या आहेत. गेल्या शिंदे सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. गेल्या शिंदे सरकारने सुरू केलेल्या या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये दिले जात आहेत. म्हणजेच एका वर्षात या योजनेच्या माध्यमातून एका पात्र महिलेला अठरा हजार रुपयांचा लाभ दिला जात आहे. खरं तर या योजनेची सुरुवात दोन हजार चोवीसमध्ये झाली आणि या योजनेचा प्रत्यक्षात लाभ जुलै दोन हजार पंचवीसपासून मिळत आहे. आतापर्यंत या योजनेच्या पात्र महिलांना एकूण दहा हजार दहा हप्ते मिळाले आहेत आणि मे महिन्याचा अकरावा हप्ता येत्या काही दिवसातच पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. या योजनेला राज्यातील महिलांकडून चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे आणि याच योजनेच्या यशानंतर आता राज्यातील महिलांसाठी आणखी एका नव्या योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. महिला सक्षमीकरणाच्या अनुषंगाने राज्य सरकारच्या माध्यमातून महिलांसाठी मोफत पिठाची गिरणी योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पिठाच्या गिरणीसाठी महिलांना अनुदान दिले जात आहे. दरम्यान आज आपण याच योजनेच्या संदर्भातील सविस्तर माहिती अगदी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर पिठाची गिरणी ही योजना नेमकी कशी आहे व्हिडिओतून पुढे जाणून घेऊ. महाराष्ट्रातील गरीब व गरजू महिलांसाठी सरकारकडून नव्वद टक्के अनुदानावर पिठाची गिरणी उपलब्ध करून दिली जात आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे या अंतर्गत राज्यातील महिलांना स्वतःचा छोटासा व्यवसाय सुरू करता यावा. या योजनेच्या माध्यमातून महिला नव्वद टक्के अनुदानावर पिठाची गिरणी घेऊन स्वतःचा फ्लोअर मिलचा व्यवसाय सुरू करू शकणार आहेत. या अंतर्गत महिलांना नव्वद टक्के अनुदानावर गिरणी मिळत आहे. म्हणजेच जर समजा गिरणीची किंमत दहा हजार रुपये असेल तर महिलांना नऊ हजार रुपये एवढे अनुदान मिळेल आणि उर्वरित फक्त एक हजार रुपये त्यांना स्वतः भरावे लागतील. या योजनेच्या पात्रता नेमक्या कशा आहेत? या योजनेसाठी फक्त महाराष्ट्रातील महिलांना अर्ज सादर करता येणार आहे. तसेच या योजनेचा लाभ राज्यातील अनुसूचित जाती आणि जमाती म्हणजेच एस सी आणि एस टी कॅटेगरीमधील महिलांनाच मिळणार आहे. इतर प्रवर्गातील महिलांना याचा लाभ मिळणार नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलाचे महिलांचे वय अठरा ते साठ वर्ष या दरम्यान असावे. तसेच महिलांचे एकूण कौटुंबिक उत्पन्न एक लाख वीस हजारांपेक्षा कमी असावे. या योजनेचा अधिकाधिक लाभ ग्रामीण भागातील महिलांना दिला जाणार आहे. तर या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत? अर्जदार महिलेचे आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवाशी पुरावा, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, बँकेचे पासबुक आणि गिरणी खरेदीचे कोटेशन या कागदपत्रांसह महिलांना अधिकृतरित्या अर्ज सादर करायचा आहे. अर्ज सादर केल्यानंतर मग पात्र महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तर तुम्हाला या योजनांबद्दल दिलेली माहिती कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ.